नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये Sagar dukare official या चॅनलवरती. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर मित्रांनो, आज थोडक्यात आपण <clears throat> आपल्याला कोणत्या आता आपण शेतीमध्ये समजा जे माल पिकवतो, समजा सोयाबीन असलं, हरभरा, त्याच्यामध्ये कापूस आला, अशा बऱ्याच प्रकारची पिकं आपण शेतीमध्ये काढत असतो. पण आपल्याला आहे ना मित्रांनो, हे म्हणजे हंगामावरती पैसे भेटतात. जेव्हा आपला माल आपला मार्केटला नेऊ त्यावेळेस आपल्याला त्याचा काही हंगाम असतो, 4 महिन्याचा, 6 महिन्याचा, समजा कापसाचा जसा असतो, सोयाबीनचा जसा असतो, त्या टायमाला आपल्याला शेतकरी मित्रांना सर्वांना हे पैसे भेटत असतात. पण मित्रांनो, एक व्यवसाय म्हणजे असा आहे की जो व्यवसाय म्हणजे आपला ATM म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. तर हा व्यवसाय म्हणजे मित्रांनो सर्वात <clears throat> गरिबाचं ATM म्हणून मानल्या जाणारं आणि ATM म्हणून वापर केला जाणारा व्यवसाय म्हणजे हा शेळीपालन आहे मित्रांनो. तर हा ATM म्हणून कसा आहे याच्याविषयी आपण आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, याच्याविषयी आपली चर्चा राहणार आहे. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला आपण थोडक्यात सुरुवात करूया. मित्रांनो, शेळीपालन याला गरिबाचं ATM कशामुळे म्हटलेलं आहे याच्याविषयी आपण आजचा हा व्हिडिओमध्ये कंटेंट वापरलेला आहे. तर मित्रांनो, हे शेळीपालन म्हणजे कसं ATM आहे, तर आपण जर 4, 5, 10 शेळ्या जर सांभाळल्या आणि त्याच्यापासून ज्यावेळेस आपल्याला अडचण येते तेव्हा कधी अडचण येऊ द्या, आपल्याला अर्ध्या रात्रीला अडचण येऊ द्या, कोणी पण आपल्याला आपल्याकडे जर शेळ्याकडे असता शेळ्या असल्या आपल्याकडे 4, 10, 2 अशा जर शेळ्या असल्या तर आपल्याला कोणी पण उसने पैसे देते. कारण की त्याला माहिती आहे, आज आपण पण त्याला एक गॅरंटीनं सांगू शकतो, बाबा तुम्ही मला आजचे दिवस इतके इतके पैसे उसने द्या, उद्या सकाळी मी बोकड विकला की तुम्हाला पैसे देऊ शकतो. बोकड पाट जे असेल ते समजा, कारण की आपल्याकडे हे धर असतं, आपण त्यांना माहीत असतं की याच्याकडे शेळी पाट बोकड आहे, हा विकून आपल्याला ताबडतोब देऊ शकतो. आणि जर आपल्याकडे जर काहीच जनावरं नसले तर आपल्याला समोरचा देणारा व्यक्ती पण थोडं कानकसर करतोय, आपल्याला उसने पासने पैसे पण द्यायला म्हणजे बरंच काही कानकसर करतोय. आणि शेळीपालन असं आहे मित्रांनो, आज जर तुम्हाला जर काही अडचण भासली समजा दवाखान्याची कुठली, तर तुम्ही ताबडतोब कॉल करून लगेच व्यापाऱ्याला बोलून 100-200 रुपयांना, 500 रुपयांना कमी देऊन डायरेक्ट नगद पैसा त्याच्याकडून घेऊ शकता. याला म्हणतात शेळी पालनामधली ATM. शेळी म्हणजे एक शेतकऱ्याचं ATM आहे, गरिबाचं ATM आहे असं म्हणलं जातं. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेस माझ्याकडे शेळीपालन नव्हतं, तर हा प्रश्न म्हणजे आपण 2021ला हे शेळीपालन सुरू केलेलं आहे. याच्या अगोदर माझ्याकडे खूप, माझ्यावरती म्हणजे खूप संकट येऊन गेलेले आहेत आणि त्या संकटाच्या वेळेस मला एक रुपयाला कोणी ओळखत नव्हतं. पण आजच्या घडीला आज मी जर गावामध्ये गेलो आणि म्हणलं मला 10,000 रुपये लागतात, तर कोणी पण जास्त चर्चा न चौकशी न करता लगेच 10,000 रुपये देत आहे. कारण कशामुळे देत आहे की याच्याकडे जनावरं आहेत, हा आपल्याला उद्या परवा 2 दिवसात का होईना बोकड विकून, पाठ विकून आपले पैसे आपल्याला देणार आहे. कारण की आपल्याकडे त्यांना गॅरंटी असते की याच्याकडं हा माल, ही मालमत्ता आहे, हा व्यवसाय हा करतो आहे आणि याच्याकडे आपल्याला पैसे देण्यासाठी काहीतरी आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे काही जर धर नसेल त्यावेळेस तुम्हाला कोणी ओळखत नाही, कोणी तुम्हाला रुपये पण देत नाही. आणि शेळी पालनामध्ये असं आहे मित्रांनो, हा नगद पैसा आहे. <clears throat> हा आपण जसं आपल्या जे आता काही असतात समजा जे जॉब करतात, नोकरी करतात, तर यांचा पैसा हा ATMमध्ये जमा असतो. ज्यावेळेस काम पडेल त्यावेळेस ते ATMमधून काढून आणतात आणि आपल्या कामासाठी उपयोग करतात. त्याच प्रकारे शेतकऱ्याचं ATM म्हणून जे म्हणल्या जाणारं व्यवसाय म्हणजे शेळीपालन आहे. शेळीपालनामध्ये तुम्ही कधी पण तुम्हाला किती अडचण भासू द्या ताबडतोब, आणि हे विकणारा माल आहे मित्रांनो, याला वेळ लागत नाही. याला एक कॉल केला 100-200 रुपये कमी येतील, पण ताबडतोब पैसा नगद हातामध्ये व्यापारी घेऊन जाणार, पैसे नगद देणार आपल्याला. त्याच्यामुळं हा व्यवसाय म्हणजे इतका सोप्यात आहे. परत कमी भांडवल, कमी गुंतवणूक. याच्यामध्ये गुंतवणूक तुम्हाला थोडक्यामध्ये 50-50 हजार रुपये असले तर 4-5 शेळ्या घेऊन तुम्ही <clears throat> 50,000 रुपयामध्ये पण हा व्यवसाय सुरू कर, कमीत कमी 10,000 रुपयामध्ये एक शेळी घेऊन पण सुरुवात करणारा हा थोडा म्हणजे कमी पैशामध्ये सुरू होणारा व्यवसाय म्हणजे एकमेव शेळीपालन आहे. याच्यामध्ये तुम्ही एक शेळी जर 10-12 हजार रुपयाला घेतली, गाभण घेतली 10,000 रुपयाला, तर तिच्यापासून 6 महिन्यामध्ये तुम्हाला 2 पिल्लं मिळतात आणि त्या 2 पिल्लापासून परत तुम्ही त्याच्यावर साखळी पद्धतीनं वाढ करून आपण चांगल्यापैकी शेळीपालन त्याच्यामध्ये करू शकतो. आणि आपल्या जे कुटुंबाचं आहे, आपला जो जीवनशैली आहे, याच्यामध्ये आपल्याला हातभार देण्यासाठी शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत मला 2021पासून 4 वर्ष झालेत मित्रांनो, आजपर्यंत मला कुठलीही अडचण, कोणाला रुपये मागायचं काम पडलेलं नाही. तसे अडीअडचणी असतात, पण आपल्याजवळ आहे, आपण कधी पण कानाला धरून विकू शकतो आणि समोरच्याचे पैसे देऊ शकतो. कारण की आजकाल असं झालेलं आहे मित्रांनो, तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पैसे देणार, तुमच्याकडे काही नसेल तर तुम्हाला एक रुपया कोणी देणार नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे काही ना काही व्यवसाय <clears throat> काहीतरी धर म्हणून तुमच्याकडं व्यवसाय, जोड व्यवसाय, शेळीपालन करा, कोंबडी पालन करा, म्हैस पालन करा, दुग्ध व्यवसाय करा. काही काही केल्याशिवाय आपल्याला समोरची व्यक्ती पण ओळखू शकत नाही आणि आपल्याला चलन, रोजचं चलन येणारं व्यवसाय म्हणलं तर शेळीपालन. म्हणजे हा पैसे आपले नगद असल्यासारखे, आपल्या खिशामध्ये असल्यासारखे आहेत. शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय पण तशा प्रकारे आहे. पण हा शेळीपालन म्हणजे कमी भांडवलामध्ये, कमी पैशामध्ये सुरू होणारा व्यवसाय आहे. याला चाऱ्याचं जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही, निवाऱ्याचं टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि चारा तुम्ही स्वतः एक दोन शेळ्या जर असल्या, तुम्ही स्वतः बांधावरती इकून तिकून चारून त्यांचा उदरनिर्वाह करू शकता. कमी चाऱ्यामध्ये होऊ शकतं, कमी सगळं नियोजन म्हणजे एकदम कमी पैशामध्ये होऊ शकतं. आणि आपल्याला पैशाची म्हणजे गरज भासू न देणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन आहे मित्रांनो. शेळीपालनाला याच्यामुळंच गरिबाचं ATM, शेतकऱ्याचं ATM, गरिबाची गाय शेळीला म्हणल्या जात आहे. आणि खरोखरच शेळी ही एका गरीब शेतकऱ्याची गाय म्हणून हिचा खूप काही शेतकऱ्यांना आधार आहे. तर असे बरेच काही शेळी पालक आजपर्यंत ह्या शेळी पालनामधून <clears throat> लाखोची कमाई करत आहेत. पण त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतात. 10-20 वर्षे, 10-15 वर्षे असे जातात, तेव्हा कुठेतरी लाखोनं कमाई आपली होते मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही चांगल्यापैकी नियोजन करून जर शेळीपालन केलं तर मला नाही वाटत की शेळीपालन आपल्याला, म्हणजे शेळीपालन जर आपल्याकडे असेल तर आपल्याला कोणाला रुपये मागायची गरज भासणार नाही, खरोखर सांगायचं म्हटलं तर. आज वातावरण खराब आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे आमच्याकडं आणि ह्या वातावरणामुळंच थोडं हे झालेलं आहे. तर शेळीपालन हे खूप चांगलं आहे. तुमच्याकडे शेती कमी असेल तर तुम्ही शेळीपालन अवश्य करावं. 4, 2, 3, 1, एका शेळीपासून जरी सुरू केलं तरी चालतंय, 4 शेळ्यापासून जरी सुरू केलं तरी चालतंय. तुमच्या जसं तुम्हाला बजेट असेल तुमच्याकडे तशा हिशोबानं करून सुरू करून तुम्ही तुमचं जीवनशैली चांगली याच्या शेळीपालनापासून धकू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ होता, आजचा हा कंटेंट होता. तर शेळी ही एक शेतकऱ्याचं ATM म्हणून वापरले जाणारे हा व्यव.